निवडणुकीच्या ऐन तोंडावर nilesh lanke शरद पवार गटात सामील झाले आणि नगरमधून लोकसभेचं तिकीट मिळवलं. भाजपनं पुन्हा एकदा सुजय विखे पाटील यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना रिंगणात उतरवलंय. पश्चिम महाराष्ट्रातल्या मातब्बर नेत्यामुळे कायम चर्चेत असणाऱ्या ahmednagar मतदारसंघात आता विखे विरुद्ध लंके अशी सरळ सरळ लढत होतीये. पण एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ भाजपने कसा खेचला आणि यावेळी मतदारसंघातली समीकरणं बदलली आहेत का? पारनेरचे आमदार असलेले आणि राजीनामा देऊन लोकसभेसाठी लढणारे nilesh lanke विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांना कितपत टक्कर देणार आहेत, हे सगळं या रणसंग्राम लोकसभेच्या या सेगमेंटच्या आजच्या व्हिडिओमधून. मूळचा शिवसैनिक राष्ट्रवादीत कसा गेला आणि अजितदादांची साथ सोडत अचानक हाती तुतारी घेत शरद पवारांना कसा सामील झाला याची पडद्यामागची रंजक गोष्टही आम्ही सांगणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Ahmednagar जिल्हा दोन मतदारसंघामध्ये विभागला गेलाय. दक्षिणेकडचा भाग येतो ahmednagar मतदारसंघात, तर उत्तरेकडचा जिल्हा जातो शिर्डी मतदारसंघात. अनेक वर्ष काँग्रेसचा हा बालेकिल्ला राहिला होता. पश्चिम महाराष्ट्रातला महत्वाचा समजला जाणारा ahmednagar मतदारसंघ, या मतदारसंघातील अनेक मातब्बर नेत्यांमुळे हा मतदारसंघ कायमच चर्चेत राहिलाय. दूध व्यवसाय, शिक्षण आणि सहकार या तीन गोष्टींभोवती नगरमधलं राजकारण फिरत आलंय. 2009 पासून हा मतदारसंघ भाजपनं स्वतःकडे खेचून घेतलाय. सध्या या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट विरुद्ध भाजप अशी सरळ सरळ लढत पाहायला मिळतीये. भाजपनं पुन्हा एकदा सुजय विखे पाटील यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना रिंगणात उतरवलंय, तर अजित पवार गटाला रामराम करत शरद पवार गटामध्ये नुकतेच दाखल झालेले आमदार nilesh lanke यांना महाविकास आघाडीनं उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघातील राजकारणावर बोलायचं झालं तर गडाख, विखे, थोरात, जगताप या सगळ्या घराण्यांचं नाव आल्याशिवाय राहत नाही. या घराण्यांचा इथल्या राजकारणावर दीर्घकाळ परिणाम झालेला दिसतो. खरं तर स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुकीपासून म्हणजेच 1952 पासून ते 1996 पर्यंत म्हणजेच प्रदीर्घ काळ हा मतदारसंघावर काँग्रेसचा प्रभाव राहिलाय. बाकी कुठल्याच पक्षाला या मतदारसंघात स्वतःचं नशीब आजमावता आलं नाहीये. याला 1998 मध्ये मात्र छेद गेला. काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा गड 2009 मध्ये या गडाला भाजपच्या हाती लागला, कारण यावेळी युतीचे उमेदवार म्हणून आणि शिवसेनेकडून बाळासाहेब विखे पाटील यांनी या मतदारसंघात निवडणूक लढवली आणि नगरमध्ये युतीच्या उमेदवारांनी खातं उघडलं. त्यानंतर 3 वेळा तिथे भाजपचे दिलीप गांधी हे खासदार झाले आणि काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा हा मतदारसंघ भाजपच्या आधिपत्याखाली आला.
गेल्या वेळी म्हणजेच 2019ला नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत असताना अनेक मतदारसंघात वेगवेगळे प्रयोग केले. तसाच प्रयोग इथं भाजपनं यावेळी सुजय विखे पाटील यांना उमेदवारी देऊन केला. राष्ट्रवादीच्या संग्राम जगताप यांचं आव्हान मोडून काढत सुजय विखेंनी सुमारे 3 लाखाच्या मताधिक्यानं विजय मिळवला. आता या लोकसभा मतदारसंघावर कुठल्या कुठल्या विधानसभा मतदारसंघाचा प्रभाव आहे ते बघूयात. तर या लोकसभा मतदारसंघावर एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा प्रभाव आहे. त्यापैकी एक आहे शेगाव विधानसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ भाजपकडे आहे. मोनिका राजळे या तिथल्या आमदार आहेत. दुसरा आहे राहुरी. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधिपत्याखाली आहे. प्राजक्त तनपुरे हे तिथले आमदार आहेत. पारनेर हा महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार nilesh lanke यांचा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या आधिपत्याखाली होता. मात्र नुकतंच nilesh lanke यांनी नुकताच अजित पवार गटाला रामराम करत तुतारीची साथ दिली आहे. ahmednagar शहर मतदारसंघ हा संग्राम जगताप यांच्याकडे आहे आणि ते अजित पवार गटाचे आमदार आहेत. श्रीगोंदा मतदारसंघ भाजपचे विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांचा आहे. तर कर्जत जामखेड या मतदारसंघावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचा प्रभाव आहे. एकूण या सगळ्या विधानसभा मतदारसंघावर एक नजर टाकल्यास असं लक्षात येईल, 3 विधानसभा मतदारसंघावर भाजपचा तर 4 मतदारसंघावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा प्रभाव आहे. त्यामुळे इथली गणितं लक्षात घ्यावी लागतील. विठ्ठलराव विखे पाटील, त्यानंतर बाळासाहेब विखे, राधाकृष्ण विखे आणि आता सुजय विखे अशा 4 पिढ्यांनी या मतदारसंघाचं वर्चस्व राखलंय. तर मूळचे शिवसैनिक असलेल्या nilesh lanke यांना 2018 मध्ये एका वादामुळे पक्षातून काढलं गेलं आणि त्यांना त्यावेळच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. सुरुवातीला अजित पवार गटात असलेल्या लंकेंनी निवडणुकीच्या तोंडावर दादांचं घड्याळ सोडून तुतारी हाती घेतली आणि तिकीट मिळवलं. nilesh lanke यांचं कोरोना काळातलं कामही बऱ्यापैकी गाजलं होतं, पण नंतर त्यातला घोटाळाही उघडकीस आला. त्यांनी कोरोना काळात सर्वसामान्यांसाठी मोठं कोविड सेंटर उभारलं होतं. ते स्वतः देखील त्याच कोविड सेंटरमध्ये राहत होते आणि त्यावेळी त्याची चर्चाही मोठ्या प्रमाणावर झाली होती. मात्र मध्यंतरी याच कोविड सेंटरमधले अनेक घोटाळे समोर आले. सरकारी डॉक्टरांना वेठीस धरून या कोविड सेंटरमध्ये ठेवल्या गेल्याच्या बातम्याही माध्यमातून आल्या आहेत. खरं तर या मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद होती, मात्र राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानं तिथे ती ताकद आता विभागली गेली आहे. या मतदारसंघात काही भाग पाण्याखाली तर काही भाग दुष्काळग्रस्त आहे. पावसाचा मोठा प्रश्न आहे, त्यामुळे दुष्काळ आणि पाणी प्रश्न हा मुद्दा निवडणुकीत इथं असतो. या भागात शेती सिंचनाचा मुद्दाही प्रचारात असतो. तसंच MIDCच्या माध्यमातून रोजगाराचा प्रश्न सुटावा हाही मुद्दा या भागात प्रचारासाठी महत्त्वाचा ठरतो. शरद पवार nilesh lanke यांच्यासाठी ahmednagar जिल्ह्यात अनेक ठिकाणी सभा घेतात. यावर प्रतिक्रिया देताना सुजय विखे पाटील म्हणाले, शरद पवार यांच्याकडे सध्या भरपूर वेळ आहे, त्यामुळे कदाचित पुढे ते ahmednagar मतदारसंघात कॉर्नर सभा देखील घेतील असं ते म्हणाले.
खरं तर दोन्ही पक्षासाठी हा मतदारसंघ तितकाच महत्वाचा आहे. सुजय विखे देखील आपला मतदारसंघ पिंजून काढताना दिसतायत. nilesh lanke यांच्याही प्रचाराला धार आली आहे. त्यामुळे भाजप पुन्हा एकदा आपला गड राखण्यात यशस्वी होणार का? शरदचंद्र पवार गटाच्या nilesh lanke हे खासदार म्हणून दिल्लीला जाणार, यासाठी मात्र 4 जूनची वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.